आता आपण कोणता टॉपिक पाहतो? Advance filter. आपण बेसिक एक्सेलमध्ये नॉर्मल फिल्टर पाहिलं असेल, बरोबर ना? बेसिक एक्सेलमध्ये फिल्टर पाहिलं आहे, पण आता आपण ॲडव्हान्स एक्सेलमध्ये ॲडव्हान्स फिल्टर पाहतोय. आता ॲडव्हान्स फिल्टर खूप महत्त्वाचं आहे की ॲडव्हान्स याचा अर्थ काय की अलग अलग कंडिशन वापरू शकतो आपण. आता बेसिक फिल्टर कसं असतं बघा, इथून एवढा डेटा आपण सिलेक्ट केला आहे, समजा एवढा डेटा आहे, कॉलम हेडर सिलेक्ट करतोय, बरोबर. पुन्हा एकदा रिवाइज करतो थोडी. समजा एवढा डेटा आहे आपला, बरोबर. इथून जातो ना आपण डेटा होममध्ये जातोय, सॉर्ट अँड फिल्टर, इथून कोणता ऑप्शन घेतो, इथून फिल्टर ऑप्शन ऑन केला, बरोबर. आता समजा आपल्याला टोटल वाईज पाहिजे असेल किंवा ग्रेड पाहिजे असेल, डिस्टिंक्शन किती मुलांना मिळालं, तर इथून बाकी सर्वांना बंद करतोय आणि फक्त मेरिट ओपन करतोय, नंतर ओके करतोय पाहिजे तर दाखवतोय, पण बाकीचा डेटा गायब झाला, बरोबर ना. पुन्हा पाहिजे तर इथून आपण ऑन करतोय, पुन्हा फिल्टर सॉर्ट अँड फिल्टरमध्ये जाऊन क्लिअर करतोय. फिल्टर नको असेल तर आपल्याला इथून फिल्टर पुन्हा बंद करतोय. पण ते आपण एकच कंडिशन देतोय, आपल्याला असे अलग अलग कंडिशन द्यायचे. दुसरं काय की हा डेटा इथेच सॉर्ट होतोय, आपल्याला इथे नाही सॉर्ट करायचा आहे की जे पण काय कंडिशन आपली ट्रू असेल तर तो डेटा बाजूला दुसऱ्या शीटमध्ये कॉपी करायचा आहे, बरोबर आहे. मग अशा वेळी काय करणार आपण, कुठून जायचं बघा, इथून जायचं आहे डेटा है ना, इथून जायचं आहे ॲडव्हान्स फिल्टरमध्ये जायचं आहे. कुठे जायचं आहे? Advance filter. मग ॲडव्हान्स फिल्टरमध्ये आला, इथं बघा दाखवतोय filter the list in place, म्हणजे काय, तर जसं बेसिक फिल्टरमध्ये आपण फिल्टर इथेच होत होतो, आपल्याला इथे फिल्टर करायचं आहे का, तर नाही, तर ती कॉपी अनदर लोकेशन पाहिजे. मग इथून पहिले जायचं कॉपी टू अनदर लोकेशन, म्हणजे इथून दाखवणार कॉपी कुठे करायची आहे ते आपल्याला, समजतंय. म्हणजे दुसऱ्या ठिकाणी आपण कॉपी करू शकतो, जो डेटा फिल्टर होणार, जी कंडिशन असेल तो डेटा आपण इथून फिल्टर करू शकतो. मग पहिलं काय होतं क्रायटेरिया रेंज. आता आपल्याला क्रायटेरिया काय द्यायची आहे, तर अशी कंडिशन घ्यायची आहे की मॅथ्समध्ये ऐंशी आणखी नव्वद यांच्यामध्ये ज्यांना मार्क्स आहेत त्या स्टुडंटचा डेटा पाहायचा आहे आपल्याला. काय बघायचं आहे, मॅथ्समध्ये ऐंशी आणखी नव्वद, बरोबर ना, एटी आणि नाईन्टी यांच्या मधले मार्क्स असतील अशा स्टुडंटची नावं पाहिजे आहेत. तर आपण समजा इथून कॉपी करतोय मॅथ्सला. आता इथे क्रायटेरिया कुठे ते लिहून घ्यायचं आहे दुसरीकडे, समजतं. इथे लिहितो पाहिजे तर क्रायटेरिया म्हणून इथे लिहिलं मॅथ्स, आपल्याला मॅथ्स दोघांना दाखवायचं ना, मॅथ्स काय करणार इथून ग्रेटर दॅन एटी, बरोबर. इथून काय घेतलं मॅथ्स ग्रेटर दॅन एटी आणि ते काय घेतलं मॅथ्स लेस दॅन नाईन्टी, अशी दोन कंडिशन द्यायची आपल्याला, बरोबर आहे ना. कारण ऐंशी आणि नव्वदच्या मधले पाहिजेत मार्क्स. मग आपण काय कंडिशन देणार, मॅथ्स स्पेलिंग मिस्टेक सुद्धा होता कामा नाही हा, इथे जे हेडर आहे तो जिथे पण वरती असला पाहिजे, म्हणून आपण सोपं काय केलं, कॉपी पेस्ट केली. मग काय करणार इथे मॅथ्स ग्रेटर दॅन एटी म्हणजे ऐंशीच्या वरती येणार, आणखी लेस दॅन नाईन्टी म्हणजे नव्वदपेक्षा कमी, याचा अर्थ काय ऐंशी आणि नव्वदच्या मधले मार्क्स दाखवणार. मग ही आपली झाली क्रायटेरिया, बरोबर. अशी आपण क्रायटेरिया बाजूला लिहून घ्यायची आहे. आता बघा कसा यूज करणार यांचा.
कुठे यायचं आहे? डेटा ॲडव्हान्स फिल्टरवरती जायचं आहे, है ना. इथून ऑप्शन ऑन करायचा, कॉपी टू अनदर लोकेशन, म्हणजे आपल्याकडे दुसरीकडे कॉपी करायची त्याची. सर्वात काय विचारतो? List range. आता लिस्ट रेंजमध्ये काय घेणार आपण? तर इथून डेटा सिलेक्ट करायचा की आपली लिस्ट कुठपासून आहे, तर इथपासून आहे, बरोबर ना. हा पूर्ण डेटा सिलेक्ट करा, वरचे हेडर पण घेतले पाहिजेत. हा आला, इथून सर्वात शेवटीपर्यंत डेटा सिलेक्ट करायचा, जेवढा डेटा असेल आपण बघा एवढा डेटा सिलेक्ट केला एवढाच. नंतर काय विचारतोय? क्रायटेरिया रेंज विचारतोय. काय विचारतोय? Criteria range. एक मिनिट हा, काय घेतो इथून डेटा पुन्हा बघा कसा सिलेक्ट करायचा आहे. इथून सिलेक्ट करायचा फॉर्म नंबरपासून, तर इथून घेऊ शकतो आपण. आला एवढा डेटा. नंतर क्रायटेरिया म्हणजे काय, कंडिशन कोणती कोणती आपली, तर कंडिशन क्रायटेरिया आपण कुठे दिली, इकडे खाली यायचं आहे पहिलं. कुठे दिली आपण कंडिशन, हे बघा इथे दिले ना. मग क्रायटेरियासाठी तो वाला डेटा सिलेक्ट करायचा, हा डिलीट करतोय, तर ही वाली क्रायटेरिया घ्यायची ऐंशी आणि नव्वदच्या मध्ये. हॅलो, आणि नंतर कॉपी टू अनदर लोकेशन म्हणजे काय, तो कॉपी कुठे पाहिजे आपल्या, इथेच पाहिजे, इथे कॉपी करू शकतो, किंवा दुसऱ्या शीटवरती पाहिजे दुसऱ्या शीटवरती क्लिक करायचं आहे. पण समजा मी इथून सिलेक्ट केलं, फक्त इथे एकदा क्लिक करायचं आहे बस. अरे ह्या इथून क्लिक करायची आपल्याला, नंतर ओके करायचं. मग आपण कंडिशन काय, आता मॅथ्समध्ये ऐंशी आणखी नव्वद या दोघांच्या मधले मार्क्स असतील अशा स्टुडंटचा आपल्याला डेटा दाखवणार आहे. मग आला खाली, इथून गेलो तिथे पहा जरा दाखवतोय ऐंशी आणखी नव्वद, बघा पंच्याऐंशी आहेत, बरोबर आहे ना. नव्वदच्या वरती मार्क्स आहेत का? नाही. स ऐंशीच्या पेक्षा कमी आहेत का मार्क्स कोणाला? नाही आहेत, बरोबर आहे. कळतं एवढं? तसंच आपल्याला बघायचं आपल्याला की मॅथ्समध्ये ऐंशी आणखी नव्वद याच्या मधले मार्क्स बघायचे आहेत, पण एस टी कास्ट असली पाहिजे त्यांची. कास्ट कोणती असली पाहिजे? एस टी, बरोबर आहे. मग तो डेटा कसा सिलेक्ट करायचा बघा. मग इथून हे पूर्ण डिलीट करतो एवढं, आपण जो सॉर्ट केला तो काय करतो, डिलीट करतो इथून, बरोबर. इथून डिलीट केला. आता काय करतो आपण, मॅथ्स ऐंशी आणि नव्वद पाहिजे, बरोबर आहे ना. पण कास्ट स्पेलिंग व्यवस्थित लिहायचा, कास्ट काय असली पाहिजे त्यांची, एस टी, बरोबर ना. एस टी कास्टचा डेटा आपल्याला फाइंड करायचा आहे. मग कसा फाइंड करणार बघा, पुन्हा सेम तसे येणार, डेटामध्ये जायचं आहे, ॲडव्हान्स फिल्टर, पुन्हा सेम घ्यायचं आहे, कॉपी टू अनदर लोकेशन. पहिले लिस्ट रेंज ही घेतली, आता सिलेक्टेड दाखवतो, बरोबर आहे ना. क्रायटेरिया रेंज आपल्याला चेंज करायची आहे, एवढाच दाखवतो ना क्रायटेरिया, बघा केवढं दाखवतोय. मग इथून चेंज करा एवढी लिस्ट, बरोबर ना. त्यामध्ये एस टी कास्ट पण ॲड केली. आणखी कॉपी कुठे करायचं आहे तर इथेच खाली डेटा आला पाहिजे आपल्याला, बरोबर. दुसऱ्या शीटमध्ये पाहिजे दुसरीकडे घेऊ शकतो आपण. नंतर ओके करतोय. आता दोन नावं दाखवणार बघा, बघा जरा खाली होते, एक मिनिट, काय रॉंग झालं इथून, कोणती तरी रॉंग एंट्री दाखवतोय. बरं, सध्या आपण डिलीट करतोय, समजा नको असेल तर. आता कास्टची स्पेलिंग रॉंग लिहिली असणार समजा चुकून. बघू इथे काय लिहिले बघा, कास्टची स्पेलिंग काय लिहिली, कास्ट लिहिले, बरोबर आहे. म्हणून स्पेलिंग वगैरे करायची मिस्टेक नाही करायचे. आपण काय करतो, इथून तो डेटा इथे पेस्ट करतोय, बरोबर ना. कास्ट इथे लिहिलं. हॅलो, आता बघा पुन्हा करून, बरोबर ना. मिस्टेक झाली तर पुन्हा प्रॅक्टिस करायची. इथून ॲडव्हान्स फिल्टरमध्ये गेलो, डेटामध्ये जातोय, ॲडव्हान्स फिल्टर, डेटा लिस्ट बरोबर आहे ना आपली. क्रायटेरिया चेंज करायची आहे, काय क्रायटेरिया बरोबर आहे ना, क्रायटेरिया एवढी सिलेक्ट केली. आणखीन कॉपी कुठे करायचं आहे, तर ज्या सेलमध्ये कॉपी करायचं आहे इथे फक्त पहिल्या ठिकाणी क्लिक करा एकदा, म्हणजे ऑटोमॅटिक तो सिलेक्ट होत जाणार. बघा दाखवते दोन नावं, बरोबर आहे, दोनच नावांचे आहेत ना, ऐंशी आणि नव्वद, नव्वदच्या मध्ये आहेत. आणखी त्यांचे कास्ट आहे एस टी कास्ट, समजतंय. आता हे आपण पुन्हा डिलीट करतोय इथून, नको असेल तेवढं डिलीट करतोय. कळले कसे द्यायचे क्रायटेरिया. आता आपल्याला काय पाहायचं आहे, ऐंशी आणि नव्वदच्या मध्ये बघितले ना. आता आपल्याला असं बघायचं की ज्यांची टोटल दोनशेच्या वरती आहे. आता ही कंडिशन डिलीट करतोय समजा मी, काय बघायचं, ज्यांची टोटल दोनशेच्या वरती आहे, आणखीन मॅथ्समध्ये ऐंशीच्या वरती आहेत किंवा नव्वदच्या वरती आहेत, बरोबर ना. मॅथ्समध्ये मार्क्स किती पाहिजे, ग्रेटर दॅन नाईंटी. आणखीन टोटल कशी पाहिजे, टोटल पण कशी पाहिजे, दोनशेच्या वरती पाहिजे, ग्रेटर दॅन टू हंड्रेड, बरोबर. असा डेटा फाइंड करायचा आहे. मग हा वाला डेटा डिलीट केला किंवा सिलेक्ट नाही करायचा तो. मग आपली का क्रायटेरिया काय झाली आता, मॅथ्समध्ये कितीच्या वरती मार्क्स पाहिजेत, नव्वदच्या वरती पाहिजेत, आणि टोटल किती पाहिजे, दोनशेपेक्षा जास्त टोटल पाहिजे, बरोबर आहे. मग आपण काय करू शकतो, इथून जायचं पुन्हा data, advance filter, copy to another location, बरोबर आहे. लिस्ट सिलेक्ट करायची पहिले रेंज पूर्ण, नंतर क्रायटेरिया सिलेक्ट करायची. बघा आता क्रायटेरिया पूर्ण घेतो ना इथून, एवढे दोनच सिलेक्ट करायचे आहे. आणि कॉपी कुठे करायचं आपल्याला, तर ते सेल क्लिक सिलेक्ट करायचे, कुठे कॉपी करायचे आहे ते, समजलं. कंडिशन काय, मॅथ्समध्ये नव्वदच्या वरती पाहिजेत आणि टोटल दोनशेच्या वरती पाहिजे, आणि ओके करायचं आहे. बघा जरा किती मुलं आली, नको तर मॅथ्समध्ये ग्रेटर दॅन नाईंटी, टोटलमध्ये दोनशेपेक्षा जास्त आहेत मार्क्स. कळालं? म्हणजे असे दोन तीन कंडिशन घेऊन आपण डेटा सिलेक्ट करतोय. आता याच्यामध्ये पुन्हा अशी एक कंडिशन द्यायची की मॅथ्समध्ये दोनशेच्या वरती, सॉरी मॅथ्समध्ये नव्वदच्या वरती मार्क्स पाहिजे, टोटल दोनशेच्या वरती, मॅथ्समध्ये नव्वद किंवा ऐंशीच्या वरती, आणखी त्यांची कास्ट काय असली पाहिजे, ओबीसी असली पाहिजे, बरोबर आहे. मग ही वाली डिलीट करतो समजा, एवढा डेटा नको असेल डिलीट करू शकतो, बरोबर ना. आपण असे अलग अलग कंडिशन देऊ शकतो. समजा मॅथ्समध्ये दिले ग्रेटर दॅन एटी, टोटल दिले, आणखीन कास्ट काय बघा स्पेलिंग व्यवस्थित लिहायची. कास्ट काय घेतोय, ओबीसी. कोणती आपण कंडिशन द्यायची देऊ शकतो, बरोबर ना. कोणत्या कास्टचे किती मुलं पास झाले ते पण पाहू शकतो. असे की रिझल्ट आपला पास असला पाहिजे, कास्ट ओबीसी असली पाहिजे, बरोबर ना. मग कुठे जायचं आहे, इथून डेटामध्ये जायचं आहे, ॲडव्हान्स फिल्टर, पुन्हा सेम कॉपी करतोय आपण. पहिला लिस्ट बरोबर सिलेक्ट केलेली आहे. क्रायटेरिया बघा काय आपली, एवढीच क्रायटेरिया. मग क्रायटेरिया चेंज करा इथून. आणखीन कॉपी टू अनदर लोकेशन, म्हणजे इथून खाली जाऊन कॉपी करू शकतो कुठे पाहिजे तिथे. हॅलो, बघा आता किती मुलं दाखवतोय, दाखवतोय एक मुलगा, बरोबर ना. ओबीसी कास्टमध्ये ग्रेटर दॅन एटी आहे ना याला, कळतं एवढं. म्हणजे जी कंडिशन असेल आपण कंडिशन वाईज फाइंड करू शकतो डेटा. ओबीसी कास्टचा आला मुलगा, कळालं. तसं आपल्याला बघायचं की आता ओबीसी कास्ट किंवा कोणत्याही कास्टचे किती मुलं पास झाली, म्हणून एक पर्टिक्युलर कास्टचे किती मुलं पास झाली. मग आपण ही कंडिशन डिलीट करतोय. समजा कास्ट घेतलं ओबीसी, आणखी जर रिझल्ट लिहिलं ना, रिझल्ट किंवा रिमार्क लिहिलं असेल तर रिमार्क काय घेतो इथून आपण, इथे नवीन कंडिशन तयार करतो. रिमार्क काय असला पाहिजे, पास असला पाहिजे, पण कास्ट काय असली पाहिजे, ओबीसी. म्हणजे ओबीसी कास्टचे किती मुलं पास झाली ते आमचा आपला डेटा मिळू शकतोय, बरोबर आहे. कसं मिळणार बघा, इथून पुन्हा जायचं डेटा ॲडव्हान्स फिल्टर, हॅलो, नंतर कुठे जायचं कॉपी टू अनदर लोकेशन, पुन्हा सेम लिस्ट सेम तीच सिलेक्ट करायची आहे. नंतर क्रायटेरिया रेंज, हॅलो, आता क्रायटेरिया ही वाली क्रायटेरिया घ्यायची, हॅलो. आणि कॉपी कुठे करायचं तर दुसऱ्या लोकेशनला कॉपी करायचं आहे. कुठे कॉपी करायचं आहे, इथे नाही ना कॉपी करायचं आहे, थोडं खाली घेतोय आपण, नंतर ओके करतोय. बघा आता जरा दाखवतोय डेटा, समजतंय ओबीसी कास्टचे किती मुलं पास झाले, आपण असा डेटा फाइंड केला. कळलं एवढं, समजतंय कसं केलं आपण, जमेल करणार अशी प्रॅक्टिस जमेल. आपण काय करू शकतो, अशा पद्धतीने प्रॅक्टिस करू शकतो. बघा इथून एफ टेन बटन आपण आता सेव्ह करतो समजा, पण प्रथम त्याच्या आधी आधी एंट्री केली असली पाहिजे. त्याच्यावर जास्त एंट्री असेल तरच आपल्याला व्यवस्थित समजून येणार की कसं आपण फिल्टर होतोय की नाही होतोय ते.